नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी का कथा जी फक्त दसऱ्याच्या दिवशी सांगितली जाते. ही कथा आहे विजयाची, पण त्यात दडलेले आहे एक रहस्यमय कहाणी, एक असे गुप्त सत्य जे फार कमी लोकांना ठाऊक आहे. चला तर मग सुरुवात करूया दसऱ्याचे रहस्य या अद्भुत प्रवासाला. आपण सर्वजण जाणतो की दसऱ्याच्या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणाचा पराभव केला होता. पण या युद्धामागे काही गोष्टी अशा होत्या ज्या आजही रहस्य आहेत. राम लक्ष्मण हा संग्राम केवळ शक्तीचा नाही, हे युद्ध आहे धर्म आणि अधर्म यांच्यातील. हनुमान, प्रभू, माझे जीवन या क्षणासाठीच आहे, विजय तुमचाच होईल. रावण केवळ एक राक्षस नव्हता, तो शिवभक्त सुद्धा होता, विद्वान होता आणि त्याच्याकडे अशी गुप्त शक्ती होती की ती फक्त एकदाच वापरली गेली. माझ्याकडे अशी शक्ती आहे की मी हवेतील अंधार निर्माण करू शकतो, पण तरीही तुला हरवू शकणार नाही, कारण धर्म माझ्या विरोधात आहे. म्हटले जाते की दसऱ्याच्या रात्री रावणाचा आत्मा अद्याप जिवंत होत आहे. तो एका गुप्त स्थळी साधना करतो आणि जे लोक त्या स्थळी गेले ते परत आले नाहीत. गावातील लोक कुजबूज करताना, त्या टेकडीवर जाऊ नकोस, रावणाची छाया आजही आहे. एक प्रवासी धाडस करून तिकडे जातो आणि विचित्र आवाज ऐकतो. दसरा म्हणजे केवळ रावणाचा वध नाही, तो आपल्या आतल्या दहा दोषांचा, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, भीती, आळस, गर्व आणि अन्याय यांचा नाश करण्याचा दिवस आहे. प्रत्येक माणसाच्या मनात एक रावण आहे, पण त्याच्यासोबत एक रामही आहे. प्रश्न एवढाच आहे की आपण कोणाला जिंकू देतो. काही संशोधक सांगतात की रावणाचा मृत्यू झाला असला तरी त्याचे ज्ञान आजही लपलेले आहे. लंकेतल्या गुहांमध्ये त्याच्या लिखाणाच्या पानांचा शोध लागतोय. हे पा रावणाने लिहिलेले आहे, माझा प पराभव झाला, पण माझं ज्ञान कधीच नष्ट होणार नाही.
मित्रांनो, दसरा म्हणजे केवळ एक उत्सव नाही, तो आपल्याला सांगतो अन्यायाचा अंत होतो आणि सत्याचा विजय होतो. खरी लढाई बाहेरच्या रावणाशी नाही, तर आतल्या आपल्या आत मनातील रावणाशी आहे. आणि जो आपल्या आतल्या रावणाला जिंकतो त्याचाच होतो खरा विजयादशमी. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, दसऱ्याच्या दिवशी फक्त रावणाचा वधच झाला नव्हता, तर त्या दिवशी एक अजून मोठं रहस्य दडलेलं आहे. असं म्हणतात की रावणाकडे एक गुप्त शक्ती होती, ज्यामुळे तो मरणानंतरही पुन्हा जिवंत होऊ शकत होता. पण श्रीरामांनी त्याला मारल्यानंतर त्याची ही गुप्त विद्या सदैव गायब झाली होती. आजही विद्वान सांगतात की त्या शक्तीचं रहस्य लंकेच्या अवशे अवशेषांमध्ये लपलेलं आहे, जे कुणालाही सापडलेलं नाही. म्हणूनच दसरा फक्त चांगल्या वाईटाचा विजय नसून एका हरव हरवलेल्या गूढ शक्तीची आठवण आहे. असं सांगितलं जातं की रावण फक्त पराक्रमी राजा नव्हता, तर त्याच्याकडे अशा गुप्त विद्या होत्या ज्यामुळे तो पुन्हा जिवंत सुद्धा होऊ शकत होता. रावण यज्ञ करताना, गूढशास्त्रांचा अभ्यास करताना, वेदतंत्र विद्या पुस्तकांचे हे मंत्र रावण हे मंत्र मला अमर करणार आहे, कोणीही मला पराभूत पराभूत करू शकणार नाही. राम रावण युद्ध सुरू होण्याआधी रावणाने एक विशेष यज्ञ केला होता. म्हणतात जर तो यज्ञ पूर्ण झाला असता तर श्रीरामही त्याला हरू शकले नसते. मंदोदरी, स्वामी हे युद्ध टाळा, तुमचं भविष्य काळोखात आहे. रावण, माझं रहस्य मला कोणीही हरू शकणार नाही. रावणाचं गुप्त सामर्थ्य फक्त एकालाच माहिती होतं, त्याचा भाऊ विभीषण. विभीषण प्रभू, रावणाला हरवायचं असेल तर त्याच्या नाभीत बाण मारावं लागेल. त्याचं अमरत्व तिथे दडलेलं आहे. अस असं म्हणतात की श्रीरामाने स्वतः धनुष्यबाणाने नव्हे तर देवांनी दिलेल्या ब्रह्मास्त्राने रावणाला मारलं होतं. राम जय श्रीराम. रावण हा शेवट नाही, माझं रहस्य अजून जिवंत आहे. रावणाच्या मृत्यूनंतर त्याचं शरीर जाळलं गेलं, पण असं मानलं जातं की त्याचं गुप्त सामर्थ्य, अमरत्वाचा मंत्र त्याच्या शरीरासोबत नाहीसा झाला नाही, तर अजूनही लंकेच्या अवशेषांमध्ये कुठेतरी लपलेला आहे.
आजही काही विद्वान सांगतात की लंकेच्या अवशेषांमध्ये रावणाची गुप्त विद्या दडलेली आहे. अनेक संशोधक शोध घेतात, पण अजूनही ते गूढ कुणालाच सापडलेलं नाही. मित्रांनो, दसरा हा फक्त चांगल्याचा वाईटावर विजय नाही. हा दिवस आहे एका हरवलेल्या गुप्त शक्तीची आठवण. कदाचित ती शक्ती आजही कुठेतरी लपलेली असेल आणि ती पुन्हा सापडली तर काय होईल कोण जाणे. श्रीराम अयोध्येतील राजा दशरथ यांचा पुत्र होता. ते सूर्यवंशात जन्मलेले होते. सत्यप्रिय, मर्यादेचे पा पालन करणारे, त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात. मातापित्यांची सेवा करणे, प्रे प्रजेविषयी प्रेम असलेली. धनुर्विद्या, रणकला, धर्मपालन. कैकेयी राणीच्या वचनामुळे रामाला चौदा वर्ष वनवास मिळाला. त्यांच्यासोबत सीतामाता व भाऊ लक्ष्मण गेले. रावण फक्त राक्षस नव्हता, तो महान विद्वान, शिवभक्त आणि शक्तिशाली सम्राट होता. युद्धात रामाने त्याला पराभूत केलं. पण त्याच्या मृत्यूवेळी रामाने लक्ष्मणाला सांगितलं, जा आणि रावणाकडून शेवटचं ज्ञान घेऊन ये, कारण असा विद्वान पुन्हा जन्मणार नाही. म्हणतात की रावणाने मृत्यूच्या क्षणी सांगितलं, सद्गुण कितीही माहिती असेल असले तरी त्यांचा उपयोग योग्य वेळी केला नाही तर त्याचा अर्थ नाही. आणि म्हणूनच राम रावण युद्ध फक्त चांगल्याचा वाईटावर विजय नव्हता, तर अहंकारावर नम्रतेचा विजय होता. म्हणूनच आपण दसरा साजरा करतो. ही कथा सांगताना पार्श्वभूमीला ढोल ताशा. रावण फक्त राक्षस नव्हता, तो महान विद्वान, शिवभक्त आणि शक्तिशाली सम्राट होता. युद्धात रामाने त्याला पराभूत केलं. पण त्याच्या मृत्यूवेळी रामाने लक्ष्मणाला सांगितलं, जा आणि रावणाकडून शेवटचं ज्ञान घेऊन ये, कारण असा विद्वान पुन्हा जन्मणार नाही.
म्हणतात की रावणाने मृत्यूच्या क्षणी सांगितलं, सद्गुण कितीही माहिती असेल असले तरी त्यांचा उपयोग योग्य वेळी केला नाही तर त्याचा अर्थ नाही. आणि म्हणूनच राम रावण युद्ध फक्त चांगल्याचा वाईटावर विजय नव्हता, तर अहंकारावर नम्रतेचा विजय होता. म्हणूनच आपण दसरा साजरा करतो. ही कथा सांगताना पार्श्वभूमीला ढोल ताशे. मित्रांनो, दसरा हा केवळ रावण द दहनाचा सण नाही, तर तो आपल्या आतल्या वाईट विचारांवर विजय मिळवण्याचा संदेश देतो. चला, आपण सगळे मिळून या दसऱ्याला खऱ्या अर्थाने सत्याचा विजय करूया. जय श्रीराम. दसरा आपल्याला शिकवतो, कितीही मोठं वाईट असलं तरी सत्याचा विजय नक्की होतो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक रावणावर आपणही विजय मिळवूया. सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग मित्रांनो, या विजयादशमीच्या पावन दिवशी आपण सर्वांनी एक सं संकल्प करूया. वाईट विचार सोडून चांगल्या मार्गावर चालायचं आणि समाजात प्रेम, शांतता आणि एकत्याचं दीप लावायचं. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. रावण जळतो तो फक्त बाहेर नाही, तर आपल्या मनात मनातला अहंकार, मत्सर आणि द्वेष हे देखील जळायला हवं. तेव्हाच दसऱ्याचा खरा अर्थ पूर्ण होतो. जय श्रीराम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.